बिद्री इथल्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचा मोलॅसिस विक्रीचा M1 परवाना निलंबनाच्या Kolhapur जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला उत्पादन शुल्क आयुक्तांनी स्थगिती दिली आहे. कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती प्रकल्पावरील कारवाईला मुंबई उच्च न्यायालयानं नुकतीच स्थगिती दिली होती. आता मोलॅसिस विक्रीवरील बंदी हटवल्यानं येत्या हंगामात कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टलरी प्रकल्पावर उत्पादन शुल्क विभागानं 21 जून रोजी रात्रीची तपासणी करत काही त्रुटी दाखवल्या होत्या. त्यामुळे चौकशी अहवालानुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कारखान्याला इथेनॉलचं नव्यानं उत्पादन करण्यास आणि असलेल्या साठ्याची विक्री करण्याला बंदी घातली होती. या निर्णयाविरुद्ध कारखाना प्रशासनानं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याला उच्च न्यायालयानं अंतरिम स्थगिती दिली. याबाबत विचार करून आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कारवाईला स्थगिती दिली आहे. कारखान्याच्या वतीनं ॲडव्होकेट विनायक साळोखे यांनी काम पाहिलं. कारखाना कार्यक्षेत्रात सुमारे 11 लाख टन ऊसाची उपलब्धता आहे. कारखान्यावरील कारवाईमुळे पिकवलेल्या ऊसाच्या गाळपावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र या निर्णयानं 4 तालुक्याच्या कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादकांची चिंता दूर झाली असून तोडणी, ओढणी, वाहतूकदार यांचा करार आणि ऊस मजूर नोंदणी तसंच संबंधित सर्वच हंगामपूर्व कामांना गती आली आहे. कारखान्यातील हंगामपूर्व कामं प्रगतीपथावर असून यंदाचा हंगाम यशस्वी करण्यासोबतच विक्रमी ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. कारखान्याच्या उपपदार्थ निर्मिती प्रकल्पातून अधिक आर्थिक सक्षमता प्राप्त करण्याचं उद्दिष्ट आहे. ऊस उत्पादकांना चांगला ऊस दर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं अध्यक्ष KP Patil यांनी सांगितलं.